आता जर आपल्याला बडे पप्पा पाहत आहे तर काय सांगशील तू?
येलो वाला गॉगल.
येलो वाला गॉगल. रावांना नेण्यासाठी टिफिनवर मी केलेली आहे इकडे खाकतची भाजी आणि चपात्या आणि सोबतच त्यांना आवडते म्हणून केलेली आहे बालुशाही. आणि आत्ता ते निघालेले आहे, पण त्यांना वेळ झाला. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा.
मी दानिश.
योगी.
शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
स्वागत करते.
तर आज पप्पाजी कुठे चालले चिऊ, माहिती आहे तुला?
हो, पंढरपूरला.
कुठे?
पंढरपूर.
पंढरपूरला. तर तू काय सांगितलं दानिश? तू सांग आधी काय सांगितलं? आ?
मी ना आतापर्यंत विचार नाही केला.
नंतर मग सांग, कधी सांगशील?
जेव्हा पप्पाजी फोन करून विचारेन तेव्हा सांगेन विचार करून.
हां, आणि ओबी, तू काय सांगितलं?
मी बांगड्या सांगितलं, आता मी मोठी झाली ना म्हणून.
मग बांगड्या सांगितल्या. बांगड्या कोणत्या कामी येते? रोज घालते का तू बांगड्या?
गॅदरिंगला.
अच्छा, गॅदरिंगसाठी तू बांगड्या सांगितल्या. मागच्या वर्षी पण बांगड्या आणल्या होत्या, तर त्या आता छोट्या झाल्या हो ना. आज श्रीमान सरकार जाणार आहे पंढरपूरला आणि इकडे आता हे त्यांची फुल पॅकिंग आहे आणि हे पॅकिंग केली आहे आणि इकडे हे बॅगसोबत एक नेणार आहे आणि हे दानिश ओवीची स्कूलची बॅग आहे. तर आजचा ब्लॉग आपला खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि राव आता पंढरपूरला जातील आणि तिकडचे ब्लॉग ते करेल की नाही करेल तसं सांगत नाही. तर आत्ता दानिश ओवी जाणार आहे स्कूलमध्ये आणि राव जाणार आहे 1-1:30च्या दरम्यान ते जाईन. आणि आत्ता ते गेले आहे शेतामध्ये. इकडे तुम्हाला फवारा दिसत असेल, 2-3 दिवस फवारा मारला, हप्ताभर झाला. आणि राव 1-1:30च्या दरम्यान ते जाणार आहे पंढरपूरला आणि दानिश ओवी आता जाणार आहे. आज सॅटर्डे असल्यामुळे 2:30 वाजता दोघं पण घरी येणार आहे आणि राव 1:30 वाजता जाणार आहे, तर त्यांची भेट आता होणार नाही आहे, पण आम्ही व्हिडिओ कॉलवर पप्पाशी बोलणार आहे. तर चला करूया आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
बडी मम्मी.
हां, काय पाहिजे? काय पाहिजे तुला?
चटणी.
चकली? चकली तर आहेच नाही.
हाय.
नाही आहे. कोणी सांगितलं तुला मी चकली केली म्हणून? कुठे चाल? चकली नाही आहे.
इथं आहे.
कुठे आहे? इथे कुठे आहे? आहेच नाही चकली.
कोण खाल्ली?
कोणी सांगितलं तुला चकली केली म्हणून?
तरुणी.
आ?
तरुणी.
कोणी सांगितलं?
दादानी.
दादानी सांगितलं? तसं नाही करायचं, गंदा आहे तू. बडे पप्पा कुठे चालले माहिती आहे तुला? कुठे चालले? कुठे चालले बडे पप्पा?
बडे पप्पा.
कुठे चालले? दूर चालले. तू तुझ्यासाठी काय आणायचं?
काय आणायचं?
येल्लो वाला लॉलीपॉप.
येल्लोवाला?
हां.
काय येल्लोवाला काय?
येल्लो वाला लॉलीपॉप.
<laughs> येल्लोवाला लॉलीपॉप. येल्लोवाला लॉलीपॉप मिळत नसते तिथे.
मला येल्लो वाला गॉगल पाहिजे.
येल्लोवाला गॉगल पाहिजे. ओके, आपण बडे पप्पाला सांगू. हा, येल्लोवाला गॉगल आणू आहे म्हणून.
हां.
ओके.
हां.
Done done. आता बडे पप्पा पाहत असेल आपल्याला तर. इकडे बघ, इकडे नाही आहे बडे पप्पा, शेतात गेले. आता जर आपल्याला बडे पप्पा पाहत आहे तर काय सांगशील तू? काय सांगशील?
येल्लो वाला गॉगल.
येल्लोवाला गॉगल. बडे पप्पा म्हण, बडे पप्पा.
बडे पप्पा.
माझ्यासाठी येलोवाला गॉगल आणा.
मला
माझ्यासाठी
येल्लो वाला गॉगल आणा.
आणा. हां, चला बाय म्हणा आता.
बाय.
तर तुला काय पाहिजे आता? चकली.
चकली.
चकली पाहिजे आणि चिवडा पाहिजे. चला तर आत्ता पण रिधूला चकली आणि चिवडा देणार आहे. ओके. तर आता रिधूला मी चकली चिवडा दिल्यानंतर त्याला घरी नेऊन दिलं आणि माझे काही कामं होते ते केल्यानंतर मी माझं स्वतःचं आवरलं आणि आत्ता म्हटलं आपल्याला करायचं आहे ते म्हणजे बालुशाही. तर इकडे मी तुपाचं मोहन ठेवलेलं आहे आणि आता मैदा आणलेला आहे आणि मैदा गाळून घेतला आणि त्यामध्ये थोडं किंचित मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर गोड पदार्थाची प्रत्येक वेळेस तुम्ही थोडं तरी मीठ टाका, म्हणजे ना चव आणखी दुप्पट होते. आणि आता इकडे मोहन टाकल्यानंतर मी थोडं भिजवून घेते आणि सोबतच मी टाकलेला आहे आहे बेकिंग पावडर. बेकिंग पावडर हा वेगळा असतो आणि खायचा सोडा हा वेगळा असतो. तर जो केक फुलताना टाकतो तर तो असतो बेकिंग सोडा, तर तो टाकलेला आहे मी. आणि मी बघा उंडा एकदम मळून नाही घेत आहे, एकदम हाताने रबरब जसं काही होत आहे तसंच फक्त जमा गोळा करत आहे मी. आणि कारण आपली बालुशाहीला जे पाक घुसत नाही आपण तो प्रॉब्लेम म्हणतो, तर तो त्याने सॉल्व्ह होतो. आणि इकडे आता 5-10 मिनटं मी झाकून ठेवणार आहे आणि कारण जेवण व्हायचं आहे माझं आणि म्हटलं थोडं 15 मिनटं इकडे मुरू देते आणि नंतर जेवण करते. तर आता इकडे 15 मिनटं झालेली आहेत आणि आता आपल्याला करायचं आहे बालुशाही. इकडे तेल ठेवलेलं आहे मी गरम करण्यासाठी आणि तिकडे मी पाक ठेवला आहे. पाकामध्ये टाकलेला आहे मी लाडवाचा कलर टाकला थोडा, म्हणजे बालुशाहीला छान कलर येते म्हणून. तर आणि इकडे आता मी एक एक बालुशाही बनवून घेते आहे या प्रकारे आणि हाताचा थोडा आणि अशाच प्रकारे आपल्याला उंडा ठेवायचा आहे. उंडा आपल्याला पूर्ण प्लेन मुरून चुरून घ्यायचा नाही आहे. आणि थोडं बालुशाहीला कलर डिकला आहे म्हणजे हाताला थोडा कलर होता तर तो बालुशाहीला डिकलेला आहे. आणि आत्ता आपला इकडे पाक झालेला आहे. जो आपण गुलाबजामचा पाक बनवतो त्याचप्रकारे आपल्याला बालुशाहीसाठी पण पाक पाहिजे आहे, कारण पाक जर हलका असेल तर लवकर बालुशाहीमध्ये घुसायला वेळ लागणार नाही. तर आता इकडे 1-2 घाणे मी आधी तळून घेते आणि त्यानंतरच मी पाकामध्ये टाकते, कारण रावांना तेवढेच द्यायचे आहे. तर पूर्ण वेळ आधी तेच पाकामध्ये ठेवणार आणि ते त्यांच्या टिफिनवर पॅक केल्यानंतर जे काही दुसऱ्या घाण्यातले आहे ते मी पाकामध्ये टाकते, कारण आधी त्यांच्यासाठी जे पाकामध्ये आहे ते मुरले पाहिजे म्हणून. आणि इकडे मला खूप घाई होत होती, तर म्हणून मी इकडे दोन कढईमध्ये इकडे बालुशाही काढत होती. आणि आता इकडे एक घाण्यातली आता बालुशाही चालू आहे. आणि इकडे मी करत आहे खाकसची भाजी. सकाळपासून खाकस भिजायला टाकली आणि इकडे आता खाकसची छान अशी भाजी केलेली आहे मी आणि मस्त असा वरून सांबार टाकते आहे. आणि आपली इकडे आता खाकसची भाजी तर रेडी आहे. आणि सोबत इकडे करत आहे आता मी पोळ्या करून घेते. भरपूर असा वेळ झाले आहे आणि अजून राव यायचे आहेत. आता डवरण चालू आहे आणि आत्ता 1 वाजता त्यांना निघायचं आहे. आणि आता मला पण वेळ होणार, कारण मी आता बालुशाही करत बसली म्हणून रागवतील की वेळ झाला म्हणून. ही वेळात वेळ काढून केली, मला माहिती होतं वेळ होत आहे तरीसुद्धा मी केली. पण त्याच्या मागचं काही तात्पर्य असतं, काही ना काही समोरच्या व्यक्तीबद्दल आपल्याला वाटते तेव्हा म्हणजे आवड आहे त्यांना, म्हणून आपण त्यांच्या आवडीप्रमाणे एक त्यांच्या प्रेमाखातीर आपण बालुशाही केली. माहिती आहेत ना आपल्याला 1 वाजता निघायचं आहे, तरीसुद्धा ते अजून घरी आलेले नाही आहे. रावांना पाय धुवून अक्षित लावली, तर अक्षित घेऊन हे बाबांकडे गेले, अक्षित लावून पाय लागून जातील. तर आता आले बरोबर ते 1 वाजता आले आणि 1 वाजता आल्या आल्यात बरोबर त्यांच्या फ्रेंड्सचा फोन आला की आम्ही बसस्टॉपवर आलो म्हणून. आणि एकदम त्यांनी अशी धावपळीने तयारी केली, साधे हातपायसुद्धा धुतलेले नाहीत. माहिती होतं ना की आपल्याला जायचं आहे, मग थोडं लवकर पण निघायचं होतं आणि आता धावपळ करत निघाले आहेत. चला असो. तर आता भरपूर असा वेळ झालेला आहे आणि खूप गरमी होत आहे. सगळं वेळेवर झालं, दोन दिवस झाले सगळं थोडं थोडं वेळेवर करत गेली आणि शेवटी बालुशाही <laughs> करायची होती. तर आज सकाळपासून विचार होता करायची की नाही, करायची की नाही, पण थोडासा मैदा होता आणि मग वेळेवर शेवटी मैदा आणला आणि जाऊ दे म्हटलं करूनच टाकली. तर केली. तर इकडे स्वयंपाकाला थोडा वेळ झालेला आणि खाकतची भाजी म्हटलं तर थोडं भिजली पाहिजे, मिक्सरवर बारीक केली पाहिजे. तर सकाळपासून मी भिजायला टाकली होती, पण थोडा वेळ जातेच खाकतच्या भाजीला. तर सो आता निघाले आहे, पण माझी धावपळ झाली आणि तर शेतामध्ये डवरण्यासाठी गेले होते आणि ते आता म्हणून त्यांनासुद्धा वेळ झालेला. पण माहिती होतं ना की जायचं म्हणून लवकर यायला पाहिजे, पण नाही कशाला येऊ आम्ही, वेळेनुसार होते ना, म्हणून थोडंसं लेटच झालं आता. तर चला आता आहे सॅटर्डे आणि आता 2:30 वाजता आणि शोभी स्कूलमधून येणार. आणि चला आता बालुशाही भिजली की नाही भिजली देव जाणे, नेली त्यांना तशीच. आणि आता राव आले की आणि आता राव आले की आता रावरावच येतील तोंडामध्ये की तर माहीत नाही. दानिश ओवी आले की त्यांना पण आता बालुशाही देते. तर चला, आधी माझी किचन आवरायची आहे, आधी ते मी आवरावर करून घेते. तर आता राव तर गेले पंढरपूरला आणि ते गेल्यानंतर आम्हाला सर्वात मोठा प्रश्न पडतो म्हणजे आता स्वयंपाकाचा, म्हणजे नक्की स्वयंपाक काय करावं. मेन माणूस घरामध्ये नसतो आणि मुलं पण कमी कमी जेवतात आणि मग तर स्वयंपाक काय करावं याचं मोठं टेन्शन येतं. तर आमचं चालू राहते काही ना काही, खिचडी, तिखट भात, पोळ्या असल्या तर कुटके, तर या प्रकारचा आमचा स्वयंपाक होते. आता तर खाकाची भाजी केली होती, तेच भाजी आहे, थोडंसं डाळ मांडील आणि पोळ्या आहेच. मुलं स्कूलमधून आल्यानंतर आधी मला विचारत होते पप्पाजी गेले की नाही. मी म्हटलं बाळा पप्पाजी गेले आहे, तर आता येईलच, रात्री फोन येईल तर नंतर आपण बोलू. तर आता ट्युशनला गेले, आता थोड्या वेळात येईलच ट्युशनवरून. तर याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.